नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड फार्मिंग लाईफ या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मागील व्हिडिओमध्ये आपण झिरो नऊ सेहेचाळीस या fertil water soluble fertilizer grade विषयी संपूर्ण माहिती घेतली. मित्रांनो, त्याचाच खूप चांगला रिस्पॉन्स आला मला. त्यानंतर आपण ह्या व्हिडिओमध्ये केळीसाठीच किंवा अन्य पिकांसाठीच खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलोय. ती म्हणजे I C एलची नोवा पिकासीड झिरो साठ वीस वॉटर सोल्युबल फर्टिलायझर. मित्रांनो, एन पी के झिरो साठ वीस I C L Nova पिकासीड या ग्रेडविषयी आपण आज संपूर्ण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे केळी लागवड करणाऱ्यांसाठी, फळपीक लागवड करणाऱ्यांसाठी, द्राक्ष, केळी, त्यानंतर टोमॅटो झाले, भाजीपाला पिकं झाले, सगळ्यांसाठी व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण N V N P K zero साठ वीस या ग्रेडविषयी थोडक्यात माहिती बघूया. मित्रांनो, या ग्रेडमध्ये काय आहेत, याची मोड ऑफ ॲक्शन काय आहे, याचे फायदे काय आहेत, हे आपण पुढे बघणार आहोत हळूहळू. तर मित्रांनो, आपण झिरो साठ वीस यामध्ये जो घटक आहे तो पी टू ओ फाईव्ह म्हणजे फॉस्फेट हा आहे साठ टक्क्यामध्ये, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात साठ टक्क्यामध्ये, आणि के टू ओ तर हा आहे वीस टक्क्यामध्ये मित्रांनो. तर म्हणजे पोटॅश पण आहे आणि फॉस्फेट पण आहे. केळीला खूप चांगलं चांगली राहील मित्रांनो ही ग्रेड. तर याचं जे याचा जो पीएच आहे मित्रांनो तो ऍसिडिक आहे, तो दोन पॉईंट दोन एवढाच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याची मोड ऑफ ऍक्शन कशी आहे ती बघूया आपण. तर मित्रांनो, यामध्ये जो फॉस्फेट आयन टाकलेला आहे मित्रांनो, ही एक खूप चांगली मोड ऑफ ऍक्शन आहे फॉस्फेट आयनची. तर ही कशी कार्य करते, ज्या ठिकाणी आपल्या पी जमिनीचा पीएच जास्त असेल किंवा आपली जमीन ही चुनखडीयुक्त असेल तर ही चुनख पीएच कमी करते आणि चुनखडीयुक्त ठिकाणी सुद्धा पीएच कमी करते आणि अन्नद्रव्य उचलण्याचं काम करते मित्रांनो. अशी सुंदर मोड ऑफ ऍक्शन असल्यामुळे आपल्याला झिरो साठ वीस I C एलचे खूप चांगले रिझल्ट येतात आणि फास्ट रिझल्ट येतात मित्रांनो. तर आपण यानंतर याचे फायदे बघूया मित्रांनो. जर आपल्याला हे केळीला द्यायचं असेल तर मित्रांनो, केळीसाठी बुंद्याचं वा वाढीचं काम करेल, फळांची क्वालिटी चांगली देईल आपल्याला, फण्यांची संख्या सुद्धा ही चांगली काढेल मित्रांनो आपल्या केळीची घडाची, आणि बुंद्याची वाढ सुद्धा चांगली करेल. आणि जी इम्युनिटी असेल मित्रांनो झाडाची, रोगप्रतिकार शक्ती सुद्धा ही वाढ वाढवेल आपल्या केळीची. तर मित्रांनो, इतर पिकामध्ये आपण याचा वापर कसा करावा, जेव्हा आपलं पीक फळ धारणेच्या अगोदर किंवा फ्लावरिंगच्या अगोदर आपल्याला हे देणं गरजेचं आहे मित्रांनो. इतर पिकांमध्ये सुद्धा या या यामुळे आपण दिल्यानंतर आपल्याला खूप असंख्य फायदे याचे बघण्यात येते. फ्लावरिंगमध्ये वाढ होईल मित्रांनो, पांढऱ्या मुळ्यांची वाढ सुद्धा केळीमध्ये सुद्धा फॉस्फेट साठ टक्के असल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांची सुद्धा झपाट्याने वाढ होईल मित्रांनो. त्यानंतर फळांची संख्या वाढेल, फळांची साईज वाढेल वाढेल फांद्यांची संख्या भरपूर होईल. मिरची असो किंवा टोमॅटो असो, वांगे असो, यामध्ये जर आपण हे दिलं तर फांद्यांची संख्या आपल्याला खूप जास्त दिसेल मित्रांनो. असे याचे अनगिनत फायदे आहे मित्रांनो. तर यानंतर आपण बघूया की याचा वापर प्रमाण कसं आहे आणि कोणते पीक वेळ काय योग्य वापरण्याची. तर केळीमध्ये जर आपण बघितलं मित्रांनो, हे तीन ते साडेतीन महिन्यापासून जोपर्यंत आपली केळी निसवत नाही तोपर्यंत आपण ही ग्रेड कधीही केळीला देऊ शकतो. आणि इतर पिकांमध्ये जर बघितलं मित्रांनो आपण तर फ्लावरिंगच्या अगोदर आपल्याला जास्त फांद्या पाहिजे, आपल्या मिरचीची काडी जाड पाहिजे, टोमॅटोची काडी जाड पाहिजे, आपल्याला फुटवे जास्त पाहिजे, तर आपण फ्लावरिंगच्या अगोदर ही ग्रेड आपण देऊ शकतो. तर शेवटी मित्रांनो याचं प्रमाण आपण बघूया. तर याचं प्रमाण जे आहे मित्रांनो, केळीमध्ये आपण तीन ते पाच किलो, चार किलो पर्यंत देऊ शकतो. इतर पिकांमध्ये आपण याचं दोन ते तीन किलो तीन किलो पर्यंत आपण याला देऊ शकतो मित्रांनो. आणि मित्रांनो एक महत्वाचं आपल्याला याचे वैशिष्ट्य आहे ते सगळ्यात शेवटी आता थोडक्यात सांगतो आणि व्हिडिओ संपवतो मित्रांनो. तर मित्रांनो हे ऍसिडिक असल्यामुळे आपली जर ड्रीप चॉकअप झाली असेल तर हे चॉकअप तोडण्याचंही काम करतं, चॉकअप काढण्याचंही काम करतं मित्रांनो. आणि हे सोडियमचं प्रमाण याच्यात खूप कमी आहे, त्याच्यामुळे जमिनीला हानिकारक नाहीये. क्लोरीनचं सुद्धा याच्यामध्ये प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे जमिनीला हे हानिकारक नाही आणि पिकाला सुद्धा हानिकारक नाही आणि पीक लवकर अपटेक अपटेक करतं मित्र मित्रांनो याला. तर मित्रांनो अशाच प्रकारे आपण झिरो साठ वीस या खताविषयी संपूर्ण माहिती घेतली. मित्रांनो कशी वाटली आपल्याला ही माहिती कमेंटमध्ये सांगा. अजून नवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत पाठवा. बस एवढंच काम करा. धन्यवाद.